श्री गणेशाय नमः। गणेशपुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय 91वा विश्वरूप दर्शन। श्री गणेशाय नमः। नमो शिव रूपधरा कपट कर्दम संहारा विश्वरूप जगदाधारा दावेसी नरकुंदरा गम्य जळ जभो सत्यवती सुता मने परिसी पावन कथा श्रवण प्रभंजन हे समस्ता मेघदुरिता उडविता निमगाब्दी वर्तमानी गौरी प्रातःकाळी एके दिनी उठोने पालखी निजवाने जगद्योनी स्वबाळा त्वरे करून गेले स्नान करी पार्थिव लिंगार्जन वामहस्ते घेऊन करी पूजन भावार्थे तव अकस्मात उठला रुदन करता झाला हठे म्हणे मजला स्तनपानाला दे वेगे अंबा म्हणे क्षणभरी बाळा राहे अवसरी लिंग पूजा झाल्यावरी स्तन निर्धारी देईन ऐकुनी मातेचे वचन क्रोधे पाळण्याहून उडी टाकी जवळी येऊन करी ताडन स्थावरी म्हणे मत प्राप्ती लागून जाते शब्दे गेले अनुष्ठान तेव्हा मी झालो नंदन त्या मस्तन देसी माया केवळ मद्रुपासी नेणून आर्ची लिंगासी त्यागुनी जंगम मूर्तीसी अचेतनासी भजती बाई ज्ञानी संत अथवा ब्राह्मण घर आले देखून सांडून देवता अर्चना जावे धावून तया पुढे चरणी ठेवणी माथा पूजावे संत मदभक्ता ते पूजा पावे मज भगवंता स्थावर त्यागिता दोष नसे हे जाणाव्या लागून बाळे केले करता हडन तेने झाले लिंग बदन क्रोध संपन्न होय माता म्हणे लिंग पूजेसी भंग केला निश्चयसी म्हणून ताडी बाळासी म्हणे कैसा होसी अलगट तू. पुन्हा गणेश खवळला म्हणे ने दिसतनाला शेखी केले ताडणाला म्हणून आला क्रोधासी मात्र अंगोळी सदंश करता झाला गणेश सोडी सोडी म्हणे नाश माझ्या प्राणास होईल द्रष्टांगोळी त्यागुण माता मारील म्हणून करी स्वय पलायन मायेपासून दूर उभा तेव्हा अंगोळीपासून रुधिर बिंदू पडती भूमीवर अर्कवृक्षाचे श्रवे क्षीर तैसा पाजर चालिला तेने झाली क्रोध संपन्न मग यष्ट्यादी घेऊन पाठीसी धावली जाण फळे आपण अतिवेगे धावता श्रमली देखून उभा ठाकला जाणून गौरीने धरिला धावून म्हणे गमन करीसी कोठे तुझ्या शोधनी जो सादर भावयुक्त ज्याचे अंदर तया पुढे विश्वंभर गांड्यात उपनम पाळावया मग दृढ हाती धरिला यष्टीने दटावी त्याला तव तात्काळ स्वरूप झाला आराध्य तिला तेच दावी पंचायतनी जेथे दृढभाव तद्रुपधारी होय देव मुळी पाहता निरावयव तो सावयव भक्त इच्छे पार्वती काया वाचा मन नेने शंकरा वाचून शंभू झाला म्हणून न दिसे नंदन पागता दशभुजा पंचवदन त्रिनेत्र शेषभूषण सर्वांगी भस्मोद्दुलन केले परिधान गजचर्म त्रिशूळ मृखस्ती मोळी शुभे उडुपती चार डोळ चर्माची बुंदी कंठी डोलते मुंडमाळा कटितटी व्याघ्रांजन कपर्दे गंगा जीवन कर्पूर गोर स्मशान वाशी शंभू देखिला ऐसे देखून विश्वनाथ उमा झाली लज्जित मने देखते कात मारिते म्हणून घासत मग केले अधोवदन तव तळी देखे बाळ लोचन मागे पाहे जो परतून तव पंचवदन पाहिला वाम दक्षिण हस्ते पाहे तव देखे पशुपती मग लावे नेत्र पाहावे तव हृदयमूर्ती शिवाचे बहुत दहा गावे केला तरी जगळा वेगळा झाला नाही तैसे पर्वतीला तया वेळा जागले क्षणभरी द्वैतभान नव्हते देखते पंचवदन क्षणी तेही गेले विरोधन जेवी लवण पडले जळे द्वैत भावना निवाली ऐसी जे वृत्ती झाली त्याची सांगावया बोली नाही उरले ऐक्यत्व एकला जाता नदीत बुडाला जो अकस्मात त्याची कोण सांगे मात झाली तद्वत अपर्णा मग देव विचारी मानसी एव्हा जाणिले ऐक्यासी तरी नाना खळ करावयासी ठाव आम्हासे काही सापये माया मंडपी माझारी मी होऊन सूत्रधारी 84 लक्ष राजरी नाचवे संसारी पुतळे गे मग ते जवनी का गाडिले देवभावे पाहू लागले मने शिवरूपे काय झाले भ्रांती पडली मजकाय तव पुढे देखे नंदना मुनिपुत्रासी खेळना करी गेली धावून तव दृश्यमान जागला न देखता आपला सुता मुनिपुत्रा ते पुसत अंगोळीत दंशुनी पळत कोठे तो यथार्थ सांगारे तो बोलती मुनिनंदन आत्ताच गेला आम्हातून माया देखुनी करी गमन एरवी निवास स्थान आम्हात ऐकून तयाचे उत्तर पुढे पुढे धावसे सत्वर जैसा हृदयस्थ त्यागून नर फेरे देशांतर उगलाचे धावता सुटला कबरी भार घरमे पाझरे शरीर मस्तकी जापडला पदर श्रमा पर जागले सिद्धची टाकून हा साधन कडे हिंडता जैसा साकडे क्लेश जाणून तयाकडे पाहे तैसे सापडला मातेचे श्रम जाणून पूर्वरूप अवलंबून देता अंबेसी दर्शन धरिला धावून तात्काळ दोन्ही हस्त धरून अचळे गेले बंधन पावली परम समाधान स्वसदना गमन आरंभिले क्रोधे म्हणे पुत्रासी बरा आजी सापडलासी अन्याय करून पळसे अपस्मार चपळ कैसा आता शिवासी निवेदून तुझं ताडून करवीन ऐसे ऐकून वचन घातली लोळण भूमीवरी हस्तीचे सुटले बंधन उठून घरी पलायन पुन्हा धावे त्या मागून दुःखित मन विव्हळ पुढे धावे उमा कुमार देखिले घोर वनांतर तेथे बैसला कर्दम महासुर कपटी घोर महाबळी ब्राह्मण रूप धरून दक्षिण करी माळा घेऊन कमंडलोदके पूर्ण केले चर्चन भस्माचे अरुणार्क निभवसन मायावी परमदान केले असे रुद्राक्ष धारण घर जान कपटाचे कपटीच वेशधारी जटावागवी शिरे भगवी वस्त्रे शरीरे वसे अंतरे अतिलोभ मठ मुद्रा धारण जळझळी येते देवार्जन शिष्य शाचे अभिमान मगंती पूर्ण मिरविते तस्कर दिवसा दिसती भले रात्रोघाती प्रवर्तले गड फोडून मागविले व्यवहार बुडवले सर्वस्व ऐसी एकाची वर्तणूक दिवसा दिसती साधू नव्हे रात्री अधर्म प्रवर्तक बुडविती लोक स्वसंगे ऐसे असं नानाविध प्राणी होती पापांध कर्दम मने भय अगाध वारीन जवळ येतो माया न करी अवलोकन. ऐसे जे एकांत स्थान तेथे मी तुझ ठेवीन. तुझ रक्षीन सर्व परी मूर्तिमंत काळाला. त्यापासून मी तुझला रक्षीन निश्चयाला. अनुमात्र भयाला धरितो. ऐकून तयाचे वचन बोले गौरी नंदन. बोलसी ते साज करून दावी धन्य तो साधू. माया न करी विलोकन ऐसे मज करी जतन. मी तुझा आहे शरण सत्य भाषण करी मुने. तथास्तु मने कर्दमासुर जवळे बादला कुमार. मुखी टाकीला सत्वर पक्वरंभा फळापरी चतुराब्दिक कोमळ. मुखी साठविला बाळ मग लावणी नेत्रकमळ. फिरवी माळ अतित्वरे नव भगवत पाद चिन्हे. शिवा विलोकित नयने आली तव पुढे मुनीने देखिले म्हणे लावली टाळी. तेथे मार्ग खुंडला. मग त्या द्विजा प्रश्न केला, माझा पुत्र येथवरी आला असेल देखिला तरी सांगा. पादपद्मे येथवरी पाहे पाहे द्विजकेशरी लागली धावा या अवसरी. आता आला पुत्र माझा कोठे गुप्त झाला सांगा. मजन सहावे त्याचा वियोग. ऐकून विप्रमणे योग साधू चांगवनांदरी. तुझ्या पुत्र वाचून काय आम्हा प्रयोजन. वर्तो एकाकी उदासीन करू ध्यान ईश्वराचे. येथवरी पादकमळे लागली मनसी शैल्यबाळे. तरी पाहे आश्रमस्थळे राहे निश्चळे मानसे. अंगी लावून पुससे तरी माझ्या अधीन गेलासे. असेल जरी कुमारासे तरी ते आणून देईन. ऐसे कोणी मुनिवचन. गौरी झाली दुःख संपन्न म्हणून देखता नंदन. देईन प्राण हातामे पुत्र वेगे तळमळे. तैकाली शल्यबाळे हे जाणून हृतकमळे वनमाळी दरवला पायी. मग दैत्य मुखातून दावी आपले वदन. अपर्णा बाळ देखून म्हणे वचन मिथ्या वदसे. निष्प्रिय तुम्ही योगेश्वर तपस्वी सेविले वनांतर. परिकपटे दिसा वेशधार आहे कुमार तुम्हापासी. साधू संतांचे एकी चिन्ह प्राण गेल्या मिथ्या भाषण. नाही जया स्वप्रभान वस्तू समान पाहते. काम क्रोध लोभरहित परदुःखाचे अधि संतप्त सदा परहित रत. धनमानित तृण तैसे ऐशा ती निजे भूसुर ते प्रत्यक्ष जाणावे सुर. इतर वेशधारी असुर जे कपटतर वर्तते. ऐकून पार्वतीचे वचन म्हणे की जय कार्य साधन. झाला दीर्घदेहवान मस्तके गगन स्पर्शिले. बाळ घेऊन चढे अंबा धावे पुढे पुढे. देखुनी बाळ हृदय वाढे तेने श्वास कोंडे दैत्याचा. आता जो जो पगळे तो तोची बुडपक्व उकले. तैसे दैत्य देह झाले तात्काळ पडले धरेवरी. अंघ्री प्रहरे शतचूर्ण दैत्यदेह केला जाण. लिंगदेह आकर्षण निघे आपण बाहेरी. या परिमानव दानव संहार करता झाला गणेश्वर. ऐकून पाजले मुनीश्वर पत्न्या कुमार सहित तो. पर्वती सीमंती विघ्न किती येती या लागून करी तितकेचे नाशन. हे तुझे पुण्य सुरेश्वरी सर्वाही बाळ पूजिला. शिवे विश्वकटे घेतला आनंद झाला सर्वाला. गृहा गेला समुदाय अमरगणाते जिंकून गरुडाला अमृत घेऊन. तैसा देवे दानव मर्दुन स्वकीय जन आणिले. शिवकटी देशाहून उतरवणी ठेवी नंदन. अंगणी तव मूर्छा येऊन घाली लोळण धरेवरी. पसरोनी मुख कल्हार.
पसरुनी मुख कल्लार जृंभा देत वारंवार शिवा धावनी कुमार पाहे संचार झाला मने. हे महद्भूत संचारले मग मुखा माझे अवलोकिले तव विश्वरूप देखिले असमंत नंदजे. सप्तद्वीपा वसुमती पुरे ग्रामे वनबंदी देवगंधर्व स्वर्गक्षिते मुनी यती रक्ष यक्ष नदिया तडाग सागर पशु पक्षी मुनी किन्नर अष्टवसु विद्याधर सहस्त्रकर अब्जादी ग्रह ओढो अश्वनी नंदन विश्वास चेतना चेतन सप्तपाताळे महिगण त्रिभुवन 21 स्वर्ग विशाळ विश्वरूप देखून उमा पडली मूर्छा येऊन भ्रांत नयन झाकून मूर्तद्वय राहिली. मग शिवाचे स्मरण करती मने करुण तेव्हा झाली सावधान देखे नंदन पूर्ववत तत्प्रसादे प्रसन्न बुद्धी विमळ होऊन करती झाली स्तवन. तो चिदानंद घन परमात्मा तो चराचर गुरु नित्यानित्य निर्विकारो चतुर्दश भुवन विस्तारो कुक्षी कुरे देखिला देव यक्ष रक्ष सरिता वृक्ष पक्षी सिंधू साता चराचर जीवानंदा देखिले भ्रांता जागले. तो तो अनादीचे मूळ तो महतत्वाहून स्थूळ आमचे हृदय केवळ एवढे दिसाळ रचिले त्वा. तो तू म्हणविसी नंदन मग चुलून द्या लिंगन गेली स्वमंदिर घेऊन स्तनपान सुखे तया. जो का नित्य निरंजन दासा लागी झाला सगुण तच्चरित्रे करता श्रवण पापापासून मुक्त होते. येथे श्री गणेश पुराणे उत्तरखंडे कर्दमवध विश्वरूप दर्शन नाम 91 अध्याय गोडः.